नमस्कार, गुळाच्या पाकामधील रवा लाडू आपण बनवतोय. लाडू बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी शेअर करते. ज्यांना लाडू बनवण्यामध्ये काही प्रॉब्लेम येतो, काहींचा गुळाचा पाक आहे तो व्यवस्थित होत नाही, कडक होतो, लाडू कडक होतात किंवा बांधता येत नाही, अशा सर्व प्रश्नांवर मी काही टिप्स दिल्या आहेत ज्यामुळे तुमचे लाडू हे व्यवस्थित होतील, कुठूनही फुटणार नाहीत किंवा कडक होणार नाही, गुळाचा पाक खराब होणार नाही आणि लाडू देखील व्यवस्थित गोल गरगरीत होतील. ज्यांना लाडू बांधता येत नाही ते देखील लाडूची ही रेसिपी पाहून व्यवस्थित लाडू बांधू शकतील. लाडू बनवायला आपण सुरुवात करतो. यासाठी मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घालते. आता आपण स रवा जो आहे तो भाजून घेतोय. पहिल्यांदा तर आपल्याला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लाडू बनवण्यासाठी आपण पाव किलो रव्याचा वापर करतोय. पाव किलो रव्यामधला मी अर्धा रवा घातलेला आहे. पूर्ण रवा घातला तर व्यवस्थित तो भाजून निघला निघत नाही. तवा माझा जो पॅन आहे तो छोटा आहे, त्यामुळे मी अर्धा अर्धा टप्प्यामध्ये रवा हा भाजून घेते. रवा भाजताना मंद आचेवरतीच भाजायचा, नाहीतर तो करपला जातो. जर मोठ्या आचेवरती भाजला तर व्यवस्थित तो भाजला देखील जात नाही आणि तो करपू देखील लागतो. आणि रवा भाजताना कुठेही आजूबाजूला जायचं नाही, तर सतत तो भाजला जाईल याची काळजी घ्यायची, नाही तर थोडा वेळ जर तुम्ही बाजूला गेला तर खालून तो करपतो. तर थोड्या वेळाने पहा, रव्याचा रंग जो आहे तो चेंज झालेला आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की रवा हा कितपर्यंत भाजायचा. हा रंग आला की काही लोक काय करतात, रवा भाजला आहे असं समजून जातात, परंतु अजून देखील आपला रवा हा व्यवस्थित भाजलेला नाही. अजून आपण याला थोडा वेळ भाजतोय. आता कितीपर्यंत भाजायचं हे तुम्हाला मी पुढे दाखवतेच. थोड्या वेळानंतर पहा, अजून रंग थोडासा चेंज झालेला आहे. तर हा रंग येईपर्यंत रवा आपण भाजणार आहोत. आता हा आपला रवा व्यवस्थित भाजलेला आहे. मी कुठेही फ्लेम वाढवली नाही, तर व्यवस्थित मंद आचेवरती रवा भाजून घेतला. आता पॅनमधील रवा आपण एका ताटामध्ये काढून घेतोय. रव्याचा रंग पहा, रवा गरम असतो, जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतरही ते थोडासा अजून भाजला जातो, त्यामुळे रव्याचा कलर हा अजून थोडासा चेंज होतो. तर या ठिकाणी पॅनमध्ये मी दुसऱ्या टप्प्यामधला रवा देखील टाकलेला आहे. आता तुम्ही कलर पहा दोन्ही रव्याचा. पॅनमध्ये जो आहे तो फ्रेश रवा आहे, जो आता आत्ताच आपण भाजण्यासाठी टाकला आहे, आणि ताटामधला जो रवा आहे तो आपण भाजून घेतलेला आहे. तर हा रंग येईपर्यंत रवा हा तुम्हाला भाजून घ्यायचा आहे. सर्व रवा भाजलेला जो आहे तो मी एका ताटामध्ये काढला आणि यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालतो. मी हे खोबरं डायरेक्ट मिक्सर मिक्सरला लावलं होतं आणि तेच खोबरं मी यामध्ये घातलं आहे. एक नारळ आहे ना, त्याचं खोबरं तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. साधारण दोन ते तीन वाटी या ठिकाणी वापरलं आहे. छोट्यातली वाटी असते ना ती वाली, किंवा तुम्ही पूर्ण एक नारळ मिळतो ना मीडियम साईजचा, तो घातलात तरी चालेल. थोडंसं नारळाचं प्रमाण कमी केलं तरीही चालणार आहे तुमच्या आवडीनुसार.
व्यवस्थित मिक्स करायचा. गरम रवा असतानाच मी यामध्ये नारळ व्यवस्थित मिक्स केलेला आहे. यामध्ये थोडीशी आपण वेलची पूड घालतोय. एक अर्धा चमचा एवढा वेलचीची पावडर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता, काजू बदाम वगैरे तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मिक्स केले. आता या ठिकाणी आपण गुळाचा पाक बनवतोय. गुळाचा पाक बनवण्यासाठी एक वाटी इतकं मी गूळ घेतलेला आहे. वाटी बघा छोट्यातली वाटी आहे आणि एक वाटीसाठी अर्धी वाटी इतकं मी पाणी घेतले. आता हे जे गूळ आहे ते पाण्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करतोय. फ्लेम आहे ते मी अशी थोडीशी मीडियम ठेवलेली आहे, एकदम पण बारीक नाही आणि एकदम पण मोठी नाही. हा गूळ जो आहे तो आपण व्यवस्थित विरघळून घेतोय. बघा गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. रवा लाडू बनवताना मेन जो पॉईंट असतो तो असतो गुळाचा पाक. साखरेचा बनवत असेल तर साखरेचा पाक किंवा गुळाचा असेल तर गुळाचा पाक. पाक जर तुमचा कडक झाला तर तुमचे लाडू देखील कडक होतात. त्यामुळे पाकाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित असणे गरजेचं आहे. तर पाक हा कितीपर्यंत शिजवावा हे मी तुम्हाला सांगते. बघा आपला गूळ हा व्यवस्थित वितळला आहे. गूळ एकदा का वितळला की याला आपण एक उकळी येईपर्यंत शिजवून घेतोय, म्हणजे हलकासा जाडसर होईपर्यंत. जास्त याला आपण घट्ट करणार नाही. एक तारी पाक आपल्याला या ठिकाणी करायचा नाही. हलकंसं चिकट चिकट होईपर्यंतच मी पाक शिजवून घेतला बघा. आणि हा पाक आहे तो शिजल्यानंतर लगेचच मी या रव्याच्या मिश्रणामध्ये घातलेला आहे. पाकाला जास्त शिजवायचं नाही, तर गूळ एकदा का वितळलं की त्यानंतरला थोडासा मोठी फ्लेम करायची आणि एक उकळी येईपर्यंत शिजवायचं आणि हाताने थोडंसं चेक करायचं, चिकट चिकट लागलं की काढायचं आहे. आपल्याला एक तार होईपर्यंत पाक बनवायचा नाही. आता आपण पाक व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करतोय. गरम असल्यामुळे थोडंसं मी चमच्याने स्पॅच्युलाने मिक्स करत आहे. त्यानंतर आपण हातानेच मिक्स करणार आहोत. हाताने व्यवस्थित मिक्स करायला जमतं, त्यामुळे हलकंसं गरम मिश्रण असतानाच लाडू आपण बांधून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावरती तेवढे व्यवस्थित बांधले जात नाहीत. व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं आहे आणि नंतर आपण लाडू बांधून घेतो. या ठिकाणी काही लोकं काय करतात तर गुळाचा पाक आहे त्या पाकामध्येच रव्याचे मिश्रण टाकतात, मिक्स करतात आणि बारीक गॅसवरती ठेवून थोडंसं वाफेवरती शिजवून घेतात आणि नंतर लाडू बांधतात. अशा वेळेस कधी कधी लाडू हे कडक देखील होतात. जर तुम्ही मोठा रवा वापरत असाल तर तुम्ही ती स्टेप फॉलो करा, कारण मोठा रवा जर वापरलात तर लाडू कचवट राहतात, रवा पूर्णपणे शिजलेला नसतो किंवा खाताना रवा दाताखाली येतो. या ठिकाणी आपण एकदम बारीक रवा वापरलेला आहे, त्यामुळे मी डायरेक्ट पाक जो आहे तो मिश्रणामध्ये घालून लाडू बांधते आहे. मी कुठेही वाफेवरती शिजवलेला नाही.
आता बघा लाडू बांधण्याची प्रोसेस बघा किती सोपी आहे. मी काहीच केलं नाही, फक्त एका हातानेच हा लाडू बांधलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीनं हा लाडू तयार होतो. लाडू खरं सांगायचं झालं तर लाडू मला देखील बांधता येत नाही. जसं जुन्या काळातली लोकं आजी दोन्ही हातावर बोटाने घेऊन बांधतात ना, तसं मलाही येत नाही. पण हे लाडू हे मिश्रण इतकं मऊ झालेलं आहे की ते एका हाताने सहज असे वळले जातात. अशा पद्धतीनं आपला रवा लाडू हा तयार झालेला आहे. आवडत आवडत असल्यास तुम्ही यात वरती एक मनुका किंवा काजू बदाम देखील घालू शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटतोय आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.